नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
संजय घुडे अष्टपैलू व्यक्तिमत्व, राज्य पुरस्काराने सन्मानित. प्रेरणा फाउंडेशन व प्रेरणा रंगमंच नाट्यमंडळ महाराष्ट्र यांच्या वतीने दोन हजार चोवीस दिला जाणारा राज्य पुरस्कार हा महामार्ग पोलीस सेवेत असलेले ठाणे परिक्षेत्रातील महाराष्ट्र पोलीस केंद्र माळशेज येथील पोलीस अंमलदार श्री संजय घुडे यांना प्रदान करण्यात आला आहे. श्री संजय घुडे हे आपल्या नोकरीव्यतिरिक्त इतरही सामाजिक कार्य करत असतात. भजन प्रवचनाच्या माध्यमातून जनजागृती, प्राणीमात्रांना मदत करणे, असहाय पीडित यांना मदत करणे हे त्यांचे ध्येय आहे. व्यक्ती स्वतःसाठी तर जगतोच, परंतु इतरांना जेव्हा मदत करतो त्यातच खरी मानवता दडलेली आहे आणि हेच त्यांच्या जीवनाचे सार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.